House सावधान, wish to sir. Good evening, sir. Have a nice life.
Good evening all of you.
Thank you, sir.
How are you all of?
Fine.
All are fine.
Yes.
छान, तुमचे बेड छान केले तुम्ही. मजेत आहात ना?
Yes.
जरा तुमची डिमांड वाढली होती. हां, स्माईल द्या जरा, माझा कॅमेरा खुश झाला पाहिजे. त्याला वाटलं पाहिजे सुंदर मुलांमध्ये आलो मी, नाहीतर कॅमेरा नाराज होऊन जायचा. हं? आज शुक्रवार आहे आणि नेहमीप्रमाणे आपण शुक्रवारी डिनर परेड घेत असतो, म्हणजे संध्याकाळी मुलांचं निरीक्षण करत असतो. पूर्ण हाऊसचं निरीक्षण होतं आणि त्यामध्ये आपण मुलांचे बेड वगैरे चेक करतो. बेड व्यवस्थित करतात की नाही, त्यांना बेड करता येतं की नाही, नेल्स वगैरे कट केलेले आहे की नाही आपण बघू. कोणत्याही मुलाचे बघा तुम्ही नेल्स कट केलेले असतात, व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले असतात. त्याच्यामुळे हे आपलं ठरलेलं रुटीन असतं. आणि सर्व मुलांचे बेड वगैरे, शूज वगैरे पॉलिश केलेले असतात, पुसलेले असतात, व्यवस्थित व्यवस्थित ठेवलेले असतात. याचं निरीक्षण आपण करत असतो आणि मुलांना काही कमतरता वाटली तर मुलांना मार्गदर्शन देखील आपण करतो की बेड कसा करायचा. बघा, हा अचानक तुम्हाला बेड दाखवला तरी व्यवस्थित आहे. त्याच्या पुढचाही बघू शकता. ही पूर्ण लाईन जरी बघितली तरी त्या टोकापर्यंत व्यवस्थित आपल्याला बेडिंग केलेलं दिसतं. हा जिजामाता फर्स्ट, सॉरी जिजामाता सेकंड, चौथीच्या मुलांचा हाऊस आहे. बऱ्याच मराठी ज्ञानगंगाच्या प्रेक्षकांनी मेसेज टाकले की चौथीचा व्हिडिओ टाका, चौथीचा व्हिडिओ टाका, मुलं दाखवा. दिलगिरी व्यक्त करतो, वेळ मिळाला नाही आणि व्हिडिओ काढता आला नाही. कामाचं शेड्यूल थोडंसं बिझी होतं आणि तब्येतही थोडीशी मध्ये खराब झाली होती, त्याच्यामुळे या हाऊसच्या मुलांचा व्हिडिओ काढता आला नाही. परंतु आज खास इन्स्पेक्शन असल्यामुळे येणं झालं आणि योगायोगाने हा व्हिडिओ बनतोय. हा एक योगायोग आहे, कारण की मी खालच्या हाऊसला हाऊस मास्टर आहे, वरती शक्यतो माझं येणं होत नाही, पण अचानक काही काम निघालं किंवा वाटलं चक्कर मारायचं तर येतो मी. आणि योगायोगाने आज या हाऊसमध्ये माझा प्रवेश झाला.
आखिर मैं यहाँ पर आ गए और ये देखो अपना गोंडस बाळ कैसी सुंदर मुस्कुराहट के साथ. हाऊस कोणताही असो तरी पालकांना आवर्जून सांगू शकतो, हाऊस कोणताही असो आपल्या जोकवर मुलं हसलीच पाहिजे. बरोबर आहे ना? सगळे मुलं खुश असतात. Good evening all of you. मला सांगा, आज तुम्ही मला काय ऐकवता? ओके. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र. Okay, join your hands.
Join your hands. Your eyes.
Start.
हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या प्रेमी आहे अजून ताना, शब्दात सोड माझ्या आता हळूच काना. हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या प्रेमी माझी व्यथा कशाला, जेव्हा तुझ्यामुळे या जन्मास अर्थ आला. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. मी पाय धूळ घेतो जेव्हा तुझी जराशी, माझी ललाट रेषा बनते प्रयागकाशी. हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. आई तुझ्या प्रेमी गाईल रोज गाणी, आई तुझ्या दुधाने गेली भिजून वाणी. हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे मायभू तुझे मी फेरीन पांग सारे, आणि आरतीला हे सूर्यचंद्र तारे. हे सूर्यचंद्र तारे, हे सूर्यचंद्र तारे.
Very good.
आणि आता आपण बघू शकता, हे बेड व्यवस्थित कसे केलेले आहे. जिजामाता सेकंड हा हाऊस आहे. अभिमन्यू सेकंड. शुक्रवार आहे आणि आपण तिसरा हाऊस निरीक्षण करतोय. अभिमन्यू सेकंडचा हाऊस आहे बघा, व्यवस्थित असं बेड बेडिंग केलेलं आहे, छानपैकी हाऊस स्वच्छ केलेला आहे. नेहमी स्वच्छता आपल्याला हाऊसमध्ये अशा प्रकारे दिसते. फक्त आपण एक दिवस ठरवलेला आहे की बेड व्यवस्थित करता की नाही मुलं, ते चेक करण्यासाठी, त्यांचे नख चेक करण्यासाठी. आणि अतिशय छान बेडिंग यांना शिकवली जाते. अभिमन्यू सेकंड हाऊस, अभिमन्यू सेकंडचे सर्व विद्यार्थी तुम्हाला दाखवण्याचा आज छोटासा प्रयत्न. अभिमन्यू सेकंड, त्याचबरोबरीने त्याच्या बाजूने जाता येते अभिमन्यू फर्स्टचे आहे. Look front. ना, उड्या नाही मारायच्या अशा. हा, खेळताय जिजामाताच्या मुली छोट्या छोट्या. अय, लागेल ना कुणाला. कसं आहेस?
चांगलं आहे.
छान आहे ना? आता कुठे चालला? मेसला. अरे वा, काय आज जेवायला? कोबी ना? डाळ तडका खाणार का आज? गुड, ओके, चांगला आहे ना तू? काय अडचण? चलो बाय, टेक केअर, बाय कर ना. बाय बाय बाय. चलो, गो फास्ट.
सरला विचारा मॉर्निंग पीटीचं कसं काय?
हां, जायचं जायचं. टीममध्ये सिलेक्ट झाले ना तुम्ही?
Yes.
खेळायचं न हारायचं नाही. हां.
Sir, बिलकुल बिलकुल भी नहीं.
Batter batter batter.
हां, जिंकून आले पाहिजे. कुठं जाणार खेळायला?
अजून नाही, अजून नाही.
जिजामाता फर्स्ट, लिटिल चॅम्प, गौतम पब्लिक स्कूलच्या गुलाबाच्या बागेतली फुलं ही. कसे आहे तुम्ही? मजेत आहे ना?